हॅलो, नमस्ते. मी प्रणिता. तुमच्या सगळ्यांचं माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही जात आहोत माथेरानला. तर आम्ही आता आहोत ठाणे स्टेशनवर. ठाणे स्टेशनवरून आम्ही जात आहोत नेरळला. नेरळला जाण्यासाठी आम्ही तिकीट काढलं आहे. रिटर्न तिकीट आहे पर पर्सन. खोपोली जाणारी ही ट्रेन आहे. तर आम्ही हिच्यामध्ये 8:10ला चढले आहोत आणि आम्ही तिथे पोहोचणार आहोत 9:10. ठाणे स्टेशनपासून नेरळला पोहोचेपर्यंत बरोबर एक तासाचं अंतर आहे. तर तुम्हाला जर ठाणेवरून यायचं असेल नेरळपर्यंत, तुम्ही एक तासामध्ये पोहोचू शकता. आता थोड्याच वेळात आपण नेरळ स्टेशनला पोहोचणार आहोत. तर आम्ही आता इथे नेरळ स्टेशनला उतरलो आहोत. नेरळ स्टेशनला उतरल्याच्या नंतर आपल्याला टॉय ट्रेनसाठी वर माथेरान जाण्यासाठी तिकीट काढण्यासाठी लाईन लावावी लागते किंवा टॅक्सीने जायचं असेल तर तिथे टॅक्सी तुम्हाला मिळेल.
पर पर्सन 100 रुपीज घेते टॅक्सीने गेलो तर. आणि जर टॉय ट्रेनचं तिकीट आहे 300 रुपये पर पर्सन आणि सेकंड क्लासचं आहे 95 रुपीज. तर तुम्हाला टॉय ट्रेननी जायचं असेल तर तुम्ही तिथे लाईन लावू शकता. इथे बाजूलाच टॉय ट्रेनचं तिकीट घेण्याची लाईन लागलेली असते. आपण स्टेशनमध्ये, नेरळ स्टेशनमध्ये उतरलो की तिथेच जवळच टॉय ट्रेनसाठी पण लाईन लागलेली आणि टॅक्सी पण तुम्हाला तिथेच मिळणार.
इथे वेगळ्या प्रकारचे समोसे मिळतात. मी एक वेळ टेस्ट केले होते अगोदर, माथेरानला गेली होती त्यावेळेस. तर छान असते खूप टेस्ट. तुम्ही कधी गेला तर इथे समोसे नक्कीच खा. तर इथे आम्हाला टॅक्सी मिळाली आहे. आम्ही टॅक्सीमध्ये आता आहोत आणि जात आहोत वरती माथेरानला. तर वर जाताना इथे जो रस्ता आहे खूपच छान रस्ता आहे आणि बघण्यासारखा रस्ता आहे. तर इथून जे डोंगर वगैरे दिसतात ते खूपच छान दिसतात.
तर रस्त्याचा आनंद घेत आम्ही इकडे चाललो आहे माथेरानला. तर जाताना हा रस्ता खूपच छान वाटतो. व्ह्यूज खूप छान दिसतात इथून. आम्हाला टॉय ट्रेनने यायचं होतं, पण टॉय ट्रेनने जर आम्ही आलो असतो
आम्हाला खूप उशीर झाला असता वर पोहोचेपर्यंत, कारण 10:30ची टॉय ट्रेन आहे ती तिथे वर आपल्याला 1:30 वाजता पोहोचवते. तर आम्ही 1 डे पिकनिकला गेलो होतो, तर आम्हाला लवकरच सगळे पॉईंट्स बघून रिटर्न यायचं होतं.
परत
त्याच्यामुळे आम्ही स्टेकेशनला नव्हतो गेलो. त्याच्यामुळे आम्ही काही विचार केला की जर आम्ही टॅक्सीने गेलो तर लवकर पोहोचू आणि खूप पॉईंट्स बघू शकतो. पण जर टॉय ट्रेनने गेलो असतं आणि तिथून पण टॉय ट्रेन लगेचच 4:30ची लास्ट आहे खाली येईपर्यंत, त्याच्यामुळं आम्ही ते टॉय ट्रेननं जाणं टाळलं आणि आम्ही
टॅक्सीने आलो, कारण आम्हाला सगळे पॉईंट्स एका दिवसात कवर तर नाही होऊ शकत, पण आम्हाला असे काही काही मेन मेन पॉईंट्स होते ते आम्हाला बघायचे होते. तर आम्ही ते ठरवलं होतं की आम्हाला कोणते कोणते पॉईंट आज कवर करायचे आहेत आणि कसं आम्हाला एका दिवसात ते पॉईंट कवर करता येतील.
तर आम्ही टॉय ट्रेन न घेता टॅक्सीने गेलो, कारण लवकरच पोहोचायचं होतं आणि सगळे पॉईंट कवर करायचे होते.
टॅक्सी इकडे आपल्याला 20 मिनिटात वर पोहोचवते आणि आपण जर टॉय ट्रेनने आलो तर आपल्याला 2-2.5 तास जातात. त्याच्यामुळे ना टॉय ट्रेनचा आनंद तर घ्यायचाच होता, पण लवकर सगळे पॉईंट्स पण कवर
जे कोणी स्टेकेशनसाठी येतील तर त्यांनी टॉय ट्रेनचा आनंद नक्कीच घ्या आणि ज्यांना 2-3 दिवस स्टे करायचा असेल तर ते आनंद घेऊ शकतात टॉय ट्रेनचा. वन डेसाठी तुम्ही टॉय ट्रेनला जर लाईन लावला आणि टॉय ट्रेनची वाट बघत राहिलात तर खूप उशीर होईल तुम्हाला वर पोहोचण्यासाठी आणि तुम्ही कोणतेही पॉईंटवर कवर करू शकणार नाही.
पोहोचल्यानंतर सगळ्यात आधी इथे आपल्याला कर भरावा लागतो. तर कर इथे आहे लहान मुलांसाठी 25 रुपये आणि मोठ्या माणसांसाठी 50 रुपये. 50 रुपये आपण भरल्यानंतर आपल्याला एंट्री तिकीट दिलं जातं. तर एंट्री तिकीट घेऊन आपण पुढे जाऊ शकतो. पुढे गेल्याच्या नंतर आज माझ्या हसबँडचा बर्थडे होता. आम्ही बर्थडे सेलिब्रेटसाठी इथे आलो होतो matheranला. तर सगळ्यात आधी आम्ही इथे केक कट केला आणि केक खाल्ला आणि नंतरच मग आम्ही पुढे निघालो, कारण पुढे खूप मंकी वगैरे असतात आणि ते काही खाऊ पिऊ देत नाही. तर त्याच्यामुळे आम्ही सगळ्यात आधी इथे बर्थडे सेलिब्रेशन केला आणि आता आम्ही निघालो आहे पुढे matheran एक्सप्लोअर करण्यासाठी.
तर इथे एंट्री करतानाच तुम्हाला सगळे घोडे हवेत का असे विचारण्यासाठी येणार आणि तुमच्या पाठीच पडतात म्हणा इथे सगळे <laughs> की इथे जे त्यांचं आहे तेच काम आहे म्हणून ते असे पाठी पडतात की तुम्हाला घोडा हवा आहे का, एक्सप्लोअर करण्यासाठी आम्ही एवढ्या एवढ्या पैशामध्ये देतो. तर इथे 1400 रुपये आहेत घोडेस्वारी करण्यासाठी.
कोणाला जर घोड्याने जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. इथे एंट्री केल्यानंतरच बघा इथे सगळे स्टॉल लागलेले आहेत. स्टॉलवर तुम्हाला सँडविच वगैरे, मॅगी अशा सगळ्या गोष्टी मिळणार. तुम्हाला नाश्ता करायचा असेल तर तुम्ही इथे करू शकता.
जर तुम्हाला फिरण्यासाठी घोडा हवा असेल तर तुम्ही इथेच बुकिंग करू शकता आणि इथून तुम्ही घोड्यावर बसून तुम्ही सगळे पॉईंट कवर करू शकता. जर ज्यांना घोडा हवा असेल तर इथेच एंट्री करताना ते बुकिंग करावं लागतं आणि मग ते आपल्याला इथून घेऊन जातात.
matheranला यायचं असेल तर पावसाळा किंवा थंडीचा महिना खूपच छान असतो. इथे वातावरण खूप छान असतं आणि मे महिन्यामध्ये जरी आलो, आम्ही 2 मेला आलो होतो, तरी पण सुद्धा एवढी गरमी नाही आहे, कारण माथेरान थंड हवेचे ठिकाण आहे, त्याच्यामुळे इथे एवढी गरमी नाही आहे. तर छानच सगळ्या ऋतूंमध्ये मला तर वाटतं हे माथेरान छानच असतं. तर ज्यांना यायचं असेल, जास्त आनंद घ्यायचा असेल तर जास्त लोकं तर ते हिरवळ वगैरे बघण्यासाठी पावसाळ्यामध्येच येतात. तर इथे आम्ही आलो एंट्री पॉईंटला.
इथून सुद्धा तुम्ही टॉय ट्रेन घेऊन वर matheranला जाऊ शकता.
तर इथे एंट्री आहे.
जिथे बाजारपेठ आहे तिथे याचा स्टेशन आहे, तर तिथे तुम्ही जाऊ शकता टॉय ट्रेनने सुद्धा किंवा तुम्ही घोड्याने जाऊ शकता. आम्ही इथे सगळ्यात आधी आम्ही हार्ट पॉईंट कवर करण्यासाठी आलो. एंट्री केल्यानंतर सगळ्यात पहिले राईट साईडला हार्ट पॉईंट आहे. तर आम्ही जातोय आता हार्ट पॉईंट कवर करायला आणि आम्ही पायी पायी चाललो आहे. तर आज आम्ही बघतो किती पॉईंट कवर करणार आहोत ते.
जर तुम्ही घोड्याने पण आलात तर घोडे इथे साईडला उभे करतात जे पण पॉईंट असतात तिथे, आणि मग तिथून तुम्ही चालत ते
पॉईंट बघून येऊ शकता आणि नंतर मग परत ते तुम्हाला त्या दुसऱ्या पॉईंटला घोड्याने घेऊन जाणार.
हार्ट पॉईंटला आम्ही आता इथे पोहोचलो आहे आणि आता आपण बघू शकतो इथला व्ह्यू. तर हा आहे व्ह्यू हार्ट पॉईंटचा. तर खूपच छान व्ह्यू आहे इथला.
तर सगळ्यात आधी जो पॉईंट बघितला आम्ही तो आहे हा हार्ट पॉईंट. तर इथे छान बघण्यासारखी जागा आहे, म्हणजे डोंगर वगैरे सगळे इथून दिसतात. तर खूपच छान हा पॉईंट आहे. तर त्याच्यानंतर आम्ही इथे कोल्ड्रिंक्स वगैरे घेतल्यानंतर आम्ही निघालो. इथूनच शॉर्टकट रस्ता आहे असे आम्हाला इथे सांगितले दुकान ज्यांचे आहे त्यांनी. आणि मग तिथून आम्ही निघालो मंकी पॉईंट बघायला. तर आता इथे आम्ही शॉर्टकट रस्त्याने चालले आहोत मंकी पॉईंट बघण्यासाठी. तर बघूया इथे जाताना किती वेळ लागणार आहे. इथे सगळीकडे जंगलच आहे, तर आम्ही ते जंगलामध्ये सगळे झाडे वगैरे पाहत जात आहोत. तर इथे जाता जाता आम्ही फोटोशूट, व्हिडिओ काढत काढत चालले आहोत. तर बघूया आम्ही आता किती वेळात पोहोचतोय ते मंकी पॉईंटला. तर इकडे ज्यांना चालायचा कंटाळा येत असेल तर त्यांनी अजिबात येऊ नये matheranला, कारण चालावं लागतं इकडे खूप. ज्यांना घोड्याने यायचं असेल तर ते येऊ शकतात, पण स्टेकेशन केलं तर ते बरं होईल, कारण चालून चालून माणसं खूप दमून जातात. तर त्याच्यामुळे तिथे राहून आपण थोडे थोडे पॉईंट्स कवर करू शकतो. वन डे ट्रिपमध्ये सगळे पॉईंट कवर होत नाही, तर ज्यांना सगळे पॉईंट्स बघायचे आहेत तर त्यांनी तिथे राहूनच पॉईंट कवर केले तर बरं होईल. इथे रूम पण इझिली अवेलेबल मिळतात, तर इथे तुम्ही राहू शकता. रूमची प्राइजेस पण इथे खूप कमी आहेत, तर ज्यांना स्टेकेशन करायचं असेल तर तिथे राहू शकता.
तर इकडे कोणते कोणते व्ह्यू दिसतात ते आपण बघूया. तर बघा इथे थकून हे बसले आहेत पाठीमागे. हार्ट पॉईंटच्या तिथे अजून जर तिकडे खाली गेलो तर 15 मिनिट दुरीवर अजून एक पॉईंट होता, पण आम्ही तिथे गेलो नाही, तर तो पॉईंट आम्ही इथूनच बघितला. तर आम्ही इथे थोडा वेळ आराम केला. आम्ही इथे सगळं व्ह्यू बघून बसलो, नाश्ता वगैरे केला. अर्धा तास तर आम्ही इथे बसून राहिलो होतो आणि छान हवा वगैरे होती, तर छान वाटत होतं इथे बसण्यासाठी. तर हा असा आहे मंकी पॉईंट आणि मंकी पॉईंटचा व्ह्यू पण खूप छान आहे. इथेच बाजूला एक मालडुंगा पॉईंट पण आहे, पण आम्ही तो नाही बघितला, इथूनच तो दिसतोय म्हणून आम्ही तिकडे गेलो नाही. तर छान वाटतंय, गरमी असूनसुद्धा एवढं गरम होत नाही. इकडे तुम्ही फिरू शकता, इकडे ऊन एवढं आहे तरीसुद्धा फिरू शकता, कारण इथलं वातावरण थंड आहे, त्यामुळे इथे काही एवढं उष्णता जाणवत नाही आपल्याला.
छान वाटतं फिरण्या. मंकी पॉईंट बघून आम्ही इकडे बाजारपेठेमध्ये आलो. तिथे आम्ही थोडं पाणी वगैरे प्यायलो, थोडंसं आराम केला आणि नंतर आम्ही तिथून निघालो शार्लोट लेक जाण्याकरिता. शार्लोट लेक बघण्यासाठी आम्ही, हे आहे मार्केट माथेरानचं. तर इथे बघा, इथे आम्ही जातो आहे आता. मॅप बघितला आहे, आम्हाला जायचं आहे शार्लोट लेककडे. तर आम्ही आता इथून निघू. तर आता आम्ही चाललो आहोत तिकडे हनीमून पॉईंट्स आणि मलंग पॉईंट बघण्यासाठी. तिथेच आहे sunset point, echo point, walker tank point. तर याच्यातून आम्ही फक्त दोन पॉईंट तिकडे बघितले. तर ते कोणते पॉईंट आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर इथे चालत जाताना थोडंसं फार लांबच आहे. तर आत्ता आम्ही निघाले आहोत तिकडे पॉईंट्स कवर करण्यासाठी. तर आम्ही चालत चाललो आहे आणि दुपारची वेळसुद्धा आहे. तर बघूया आता आम्ही किती वाजेपर्यंत तिकडे पोहोचतो. तर मंकी पॉईंटकडून आम्हाला मार्केटमध्ये येईपर्यंत 1 वाजला होता. तर 1 वाजल्याच्या नंतर आम्ही तिथे मार्केट बघितलं, थोडंसं पाणी वगैरे घेऊन थोडा आराम केला आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो आहे आता इकडे पॉईंट्स बघायला. तर जाता जाता आम्ही थोडं थोडा वेळ थांबून फोटोशूट वगैरे करत होतो, जागा बघत होतो. तर आता बघूया इकडे किती वेळेत आम्ही पोहोचतो. पॉईंट जवळजवळ दुकाने आहेत, तर तुम्हाला जे थंड किंवा काही लागेल खाण्यापिण्याच्या वस्तू त्या तुम्ही इथे दुकानातून घेऊ शकता. प्राईज जर आपला मार्केटमध्ये 10 रुपये आहे तर इथे 20 रुपयांनी तुम्हाला ती गोष्ट मिळेल. तर थोडंसं हाय प्राईज आहे, कारण इकडे वर येण्यासाठी सामान वगैरे घेऊन येणं यांना पण फार कठीण जातं. त्याच्यामुळे इकडे प्राईस थोड्या हाय आहेत प्रत्येक वस्तूंवर. तर आम्ही इथे पोचलो आहोत आता मलंग पॉईंटला. तर हा आहे मलंग पॉईंट. इथला व्ह्यू पण खूप छान आहे आणि इथे एवढी शांतता आहे तर खूपच छान वाटते इकडे आल्याच्या नंतर. तर इथे पण आम्ही थोडेसे फोटोज काढले, व्हिडिओ शूट केले. त्याच्यानंतर आम्ही इथे
तर आम्ही तिथेच लंच केला आणि त्यानंतर आम्ही थोडा वेळ बसून निघालो इकडे दुसरे पॉईंट बघण्यासाठी. तर येता येता इथेच आहे एक हनीमून पॉईंट.
अजून 3-4 पॉईंट तिकडे होते, पण आम्ही ते नाही गेलो. आम्हाला मेन शार्लोट लेकचं पॉईंट बघायचं आहे, तर आम्ही तिकडे जाण्याकरिता आता निघालो आहे. रस्त्यालाच आहे हे हनीमून पॉईंट, तर आम्ही ते आता कवर करणार आहोत. तर आम्ही आलो आहोत आता हनीमून पॉईंट्सला. इथे मलंग पॉईंटला येता येता आम्हाला 2 वाजले होते. 2च्या नंतर आम्ही तिथे 1 तास घालवला. त्यानंतर आम्ही निघालो आहे हनीमून पॉईंट बघायला. तर हनीमून पॉईंटला आम्ही इथे 3:55ला पोहोचलो. तर हा असा आहे हनीमून पॉईंटचा व्ह्यू. हा खूप छोटा पॉईंट आहे, पण इथे पण छान हवा वगैरे येते. तर आम्ही हा पॉईंट कवर केला आणि आता आम्ही जात आहोत दुसरे पॉईंट्स बघण्यासाठी.
हनीमून पॉईंटपासून 15 मिनिटाच्या अंतरावर आहे इको पॉईंट. तर आम्ही तो कवर करण्यासाठी गेलो इको पॉईंट. तर हा पण पॉईंट खूप छान आहे.
तर आम्ही आता पोहोचलो आहोत इको पॉईंटला. तर हा पण पॉईंट खूप छान आहे आणि इथे ह्या हार्ट शेपमध्ये जर कोणाला फोटो काढायचे असतील तर त्याचे 10 रुपये घेतात तिथे ते फोटो काढण्याचे. आणि मग आम्ही हा पॉईंट कवर केला. इथून पण छान व्ह्यू होता बघण्यासाठी आणि हा इको पॉईंट आहे. तर आम्ही हा पॉईंट कवर केला. त्यानंतर आम्ही जाणार आहोत शार्लोट लेककडे. तर आम्ही आता निघालो आहोत शार्लोट लेककडे जाण्यासाठी. तर आम्ही इथे पोचता पोचता सेलिया पॉईंट, लुईसा पॉईंट पण कवर केला आणि आता आम्ही आलो आहोत इथे शार्लोट लेकला.
खूपच असा सुंदर हा शार्लोट लेकचा पॉईंट आहे. सगळ्यात जास्त हा पॉईंट मला आवडला आणि त्याच्याच बाजूला आहे लॉर्ड पॉईंट, तर तो पण तुम्ही कवर करू शकता. तर असे आम्ही सगळे पॉईंट्स बघितल्यानंतर आलो इकडे दस्तुरी नाका. दस्तुरी नाक्यावरून ही ट्रेन जाते अमल लॉजला आणि इथे आता आम्ही आलो आहोत. तर इथे आम्ही थोडंसं फोटोशूट वगैरे केलं आणि त्याच्यानंतर आम्ही आता निघणार आहोत. तर आम्ही आता निघालो आहोत. आम्हाला एक पॉईंट कवर करायचा आहे जाता जाता, तो आहे मायरा पॉईंट. तर आम्ही आता जातो आहे तिकडे. जाता जाता मी माझ्या हसबंडला विचारलं, तुम्हाला कसं वाटलं तुमचा बड्डे? तर त्यांचा रिव्ह्यू असा होता की माझा बड्डे कधीच matheranला करणार नाही, कारण एवढे आम्ही चाललो तर आमचे खूपच पाय दुखत होते आणि आता कोणताच पॉईंट कवर करण्याची इच्छा नव्हती कोणामध्येच. तर तुम्ही स्टेकेशनला येऊन इथे सगळे पॉईंट्स कवर केलात तर ते बरं पडतं. असं 1 डे पिकनिकसाठी एवढे पॉईंट करणं आणि ते सुद्धा चालत कवर करणं तर खूपच थकाल तुम्ही. तर ज्यांना पण सगळे पॉईंट्स कवर करायचे आहेत तर त्यांनी स्टेकेशन करा, हे सगळ्यात बेस्ट आहे. 1 डे पिकनिकसाठी जर आलात तर तुम्ही घोडेस्वारी घ्या, कारण त्याच्यावरच तुम्ही चालू शकता. असं चालून चालून खूप थकलो आम्ही आज. पण यांचं म्हणणं असं होतं की आपण प्राण्यांना त्रास नाही दिला पाहिजे. त्यांची अवस्था बघूनच फार वाईट वाटत होतं, त्याच्यामुळे आम्ही पायी पायी सगळे पॉईंट्स कवर केले. तर हा आहे मायरा पॉईंट. मायरा पॉईंटवरून पण छान व्ह्यू दिसतो. इथे पावसाळी तर पाणी वगैरे असतं, त्याच्यामुळे हे सगळं खूपच छान दिसेल पावसाळी जे कोणी येत असणार तर. तर हा असा व्ह्यू आहे. इतक्यातच आमचे सगळे पॉईंट कवर केले आम्ही. एकूण 9 पॉईंट्स कवर केले एका दिवसामध्ये.
तर अशी होती आमची 1 डे ट्रिप. तर तुम्हाला जर यायचं असेल इथे तर 1 डेमध्ये तुम्ही एवढे पॉईंट्स कवर करू शकता. आम्ही हे सगळे पॉईंट्स चालत कवर केलेले आहे. तुम्ही घोडे घेऊनसुद्धा कवर करू शकता. आणि आम्हाला सनसेट पॉईंट बघायचा होता, पण आता आमच्यामध्ये कोणामध्येच चालण्याची ताकद नव्हती, म्हणून आम्ही आता निघालो घरी. matheranला आता बाय बाय करून आम्ही निघालो आहोत. तर बस आजच्या दिवसासाठी एवढंच. लवकरच भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.